आणि पेटवल्यानंतर पेटून उठणाराही तितक्याच सामर्थ्याचा लागतो. घरगुती गॅस सिलेंडर बघा, टेंबा घेऊन पेटवला जात नाही, आत भरलेला गॅस आहे, फक्त एक टिचकी मारली जाते, टू Spark म्हटलं जातं, चेतवा केल्याच्या नंतर, Spark केल्याच्या नंतर एक ठिणगी पडते आणि गॅस, मग स्वयंपाक पुढचा. भक्ती मार्गामध्ये, ज्ञान मार्गामध्ये, क्रांतीमध्ये, संघटनामध्ये, समाजाचं स्वास्थ्य सुधारण्यामध्ये, वैचारिक प्रगल्भता निर्माण होण्यामध्ये, एकंदरीत समाजाच्या सगळ्या प्रगतीसाठी आपण स्वतः प्रेरणा घेणारे पाहिजे, चेतवून घेणारे पाहिजे, तर त्या ठिणगीचा उपयोग होतो. हे संत स्वतः परिपूर्ण आहेत, तो भगवान परमात्मा येतो, क्रांती घडवतो. आता या विज्ञानाला दोन शब्द दिले, एक इतिहासाचा क्रांती हा शब्द आहे आणि उत्क्रांती हा विज्ञानाचा शब्द आहे. विज्ञान पण सांगतो उत्क्रांती, इव्होल्युशन म्हटलं जातं, आणि त्याची थेअरी, त्याची जी काही